काय नाव आहे मावशी तुमचं?
कमल तानाजी साळवे.
कुठले राहणार?
परमोरी.
तालुका?
दिंडोरी.
जिल्हा?
नाशिक.
नाशिक. तर तुम्हाला आधी काय काय त्रास होता?
बी पी आणि शुगर.
बी पी, शुगर, थायरॉईड पण?
हो.
आणि गाठ पण होते चेहऱ्यावरती.
हो हो.
किती वर्षापासून त्रास होता हा?
आता मग चार पाच वर्ष झाले.
चार पाच वर्षापासून.
हो.
खूप साऱ्या दवाखान्यांमध्ये खर्च पण केला.
हो, केला.
तर फरक वाटत होता का?
हां, वाटत होतं ना.
वाटत होता.
हां.
तर मेडिकलमध्ये बी भरपूर पैसे गेले तुमचे. तर आता आमचं हे अमृत ज्यूस, हे बॉटल पकडा, रियांश कंपनीचा अमृत ज्यूस, हे कसं घेतात तुम्ही?
सकाळी.
लाळ ना थुंकता?
हो, झोपातून उठले का.
आणि रात्री?
रात्री, सकाळी, सात संध्याकाळी.
बरं बरं बरं. आणि त्याच्यानंतर हे डायबोजे शुगर आणि याच्यासाठी, बरोबर?
हो. हो.
तर आता हे औषध घेतल्यापासून काय काय फरक वाटतोय तुम्हाला?
थकवा बिकवा सगळं बुवा असं चांगले वाटत.
थकवा कमी झाला, अशक्तपणाही कमी झाला, थायरॉईड बी पी कंट्रोलला आलेली आहे आणि तुमच्या चेहऱ्यावर गाठी होत्या त्याला पण फरक पडलेला आहे.
हो. हां. हां. फरक पडला आहे.
पूर्णतः फरक आहे. जवळजवळ थोडी इथे एक गाठ नॉर्मल राहिलेली आहे, ती पण हळूहळू नरम होईल.
नॉर्मल.
हे आपण पाहू शकता, ही नॉर्मल दिसते आहे. तर पूर्ण गाठी वगैरे बी कव्हर झाल्या. तर हे ज्यूस वापरून तुम्ही खुश आहात ना?
हो.
तर लोकांना काय सांगू इच्छिणार या आयुर्वेदिक ज्यूसविषयी?
चांगलं आहे.
चांगलं आहे, सगळ्यांनी घ्यावं.
हो हो.
धन्यवाद.